माझ्यावर बेमटाला कळ लागली माझ्या.
हा?
हा,
अरे काही काही झोपेला असेल त्यांना झोपू दे. मोठमोठे आरडा ती.
तुला काय झालंय पण?
अजिबात नाही पटली बाई, अजिबात पटली नाही.
काय नाही पटली? अजिबात नाही पटली.
मस्त वारडा पण अजिबात पटली नाही बाई.
तोंड ते तो आलं घुबडावर तोंडाच्या, अजिबात नाही पटली. नेमकी काय नाही पटली तुला?
बाई पटली नाही.
काय काय म्हणला? काय म्हणला? काय म्हणला? बाई पटली नाही म्हणतो मुडद्या.
बाई
काय बाई?
तुम्हाला अजून बाई म्हणतो बरं का मी.
मग बाईच म्हणायचं, जरा शिस्तीत बोलायचं आपल्या सगळं.
हा.
हा काय
बाई मला पटली नाही. अयो
काय नाही पटली? काय नाही पटली? बाई पटली नाही. बाई पट बाई पटवून आला इथं.
पुढचं बोलून देते की नाही?
बोल मग पटकन.
तोंडात मारायची बोलली होती का मग
मग तो काय बापाचं गेलं?
बाई?
हा शिस्तीत.
हा
हा
काय म्हणा या बाईला आता?
के
काय म्हणजे
के म्हणजे
बाई मला गवळण पटली नाही.
मग असं थोबड तोंडे नट्ट म्हण ना.
I don't know गवळण.
अरे बाबा सरळ म्हणतो बाई गवळण पटली नाही.
तेच म्हणलं बाई पटली नाही.
काय कस काय पटन तुला बाई? कस काय पटन?
बाई काय तोंडामध्ये मारता? मागापासून पाहतो मी, तोंडामध्ये मारता तुम्ही त्याच्या.
आणि तू कोण त्याचा?
हा, तू कोण?
हा हा तू कोण त्याचा?
तू कोण?
या गावातला क्वालिटी आहे.
मी गावातला कोण? क्वालिटी आहे. अरे तलाठी तरी म्हण. मी तुझा काय मी तुला काय वर घ्यायला आलो बरं का
सगळं गाव याच्या ताब्यात आहे. सगळं गाव याच्या ताब्यात आहे.
भाऊ? मी तुझा काय वर घ्यायला आलो?
पाय ना कलर ना कसा आहे.
जाय तिकडे, मार खायचं. मी तुझा काय वर घेतो ना बाई. तळा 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 तोंडामध्ये मारते म्हणजे काय?
हा
लायसन काढलं का माणसाला मारायचं? लायसन काढलं का?
अय धोत्रे बोजड्या, तुला म्हणती म्हणजे
अय दत्ता बाजूला काढलं म्हणती. तुला काय तुला काय करती? हा, दत्ता बाजूला म्हणते का मला? हा,
मग कोण आहे?
बापरे, समजते का स्वतःला?
काय हो मारले त्याला काय अक्कल आहे का बोलायची?
तोंडामध्ये त्याच्या मारते म्हणजे काय? बाई जरा शिस्ती शिस्ती करा बाई.
काय शिस्तीत बोलायचं शिका जरा. काय करशील तू? एवढा दाट बोल राहिला कुत्रेवानी.
तू माझ्या तोंडात मारली
ही मारली जाय.
पहिले रात्री दिसती हो.
बाई.
हा
बाया माणसं म्हणून जाऊ दे म्हणतो बरं का.
आम्ही पाच पंच आहे बाई.
हा
आणि पाच पंच तो घराला तू तोंडाला याला पाच पंचाला का रे बाई?
पाच पाचाला काढे, पाच पाचाला काढले.
निवडून नाही आला का?
तू निवडून कधी म्हणणार मग?
पाच पंच निवडून आणला का नाही तुला?
मग निवडून कधी म्हणतो मग?
तेच म्हणून बाई, आम्ही पाच पंच जमून आलो तुझ्यावर.
हा, आणि बाई तुमच्या गावामध्ये आलं तू रुबाबची भाषा करते का? अय गावात म्हणून रुबाबची भाषा करते का?
साधा माणूस आहे का बाई? याला पाच पंचाला कळालं म्हणजे पाच बाप आहे याला.
पाच बा
द्रौपदीला किती नवरे होते? पाच. तसे याला पाच बाप आहे बाई. पाच पंचांनी निवडून काढले बाई.
म्हणजे मी पाच बापाचा आहे.
यांचंही खिचडी कळत नाही आपल्याला, काय भानगडी.
आता मला सांग, मागच्या इलेक्शन तुझ्या आई होती, तिला किती होते रे? हा
तू इलेक्शनला उभा होता ना.
हा असं का? काय सांगू नको. अय कुठे गेली?
हाय इथं ते.
समजते काय स्वतःला?
काय झालं?
बाय माणसाने बाय माणसाचं पतीन राहायचं.
नाही तर
हा, तुझ्या गावामध्ये म्हणून दादागिरी करते काय?
आणि म्हणजे चले जा गप्प ना.
हा अय तुझ्या गावात दादागिरी करते काय? साईडला भेट मग सांगतो.
अरे
हे बघ, हा गावात गावात रुबाब करते का तू?
काय करशील?
हा साईडला भेट मग सांगन तुला.
अरे जा, अरे जाय, चले.
अरे उडे, हिला काय माहिती, गल्ली का कुत्ता गल्ली में शेर होता है, बाहेर नाही. शिस्तीत खेळ जरा. हा
मग तू काय करशील माझं?
तू काय करशील?
हा काय करशील तू?
काय करशील?
हा?
साईडला भेट मग सांगतो.
अरे चले चल.
हा तुझा चोळा मोळा गोळा जर नाही करीन ना.
हा
हा
माझा सोळा मोळा गोळा करतो. हा
काय वाजलं? तुझ्या आईचं लग्न फटाकडे वाजले.
बाई असं हातानं आणायचं नाही.
हा
आता हातात तिला म्हणा काठी घे मग आण. बाई जरा शिस्तीमध्ये खेळ जरा तू.
हा अरे जा, अरे उठले, निघे, चले.
अरे उडे, अरे ढ, अरे दिल, अरे चल कुठं चल म्हणजे चल बाई म्हणून चल मग. हा आई तुला काय वाटतं? तुला वाटतं का समजतं का आम्ही दोघं आहे का? हा आम्ही दोघं आहे का? आम्ही दोघं नाही बाई, आम्ही तिघ जण छक्क भावे.
ते भाऊ आम्ही तिघ.
सख्खे सख्खे असं. हा आणि तू तडा तडा तोंडामध्ये मारते म्हणजे काय? हिला जागाच नाही वाटतं. तिने ओळख कोणाला आणलं तू? हा कोणाला आणलं? तिथं भरलं वाटतं. तिला चोळा मोळा गोळा करून टाकू का मग आता? तिला कार्यक्रम करून टाकीन.
सोळा मोळा गोळा करा.
ए, तुला काय वाटलं? ए बाई, माझ्या संग बोल, माझ्या संग.
आला यो बाय, सगळ्या वरचा आहे हा.
सगळ्यांवर म्हणजे
त्याच्या पुढचा
बाई, गडी माणसा संग बोल, गडी माणसा संग. हा, तुला काय वाटलंय?
काय वाटलं?
एवढा एवढाच गरीब माणूस आमच्या.
आपण काय घाब हो, आम्ही काय घाबरतो काय?
आणि आम्ही काय भेटतो काय?
अरे,
अरे
गावात आमच्या येईल तू.
आणि तुझ्या गावाला कोल्लय ना तीन टाईम. चल.
ए बाई, आ!
हा काय
ए, चाले. ए, तुला काय वाटलं? मी काय घाबरतो काय?
सरळ म्हणा बाई संग बोलतो रुबाबमध्ये बोलत रे, असं वाटतं नाही व्हायचं. रुबाबमध्ये बोल, रुबाबमध्ये.
आ, आ, ए.
काय करतो? उन्हामध्ये टाक, उन्हामध्ये टाक.
तिकडे कानावर घेऊन टाक.
काय कुरडई काढली का?
कुरडई काढली माझी.
सरळ बरा, सरळ बरा. बाई संग गाडीमध्ये बोलायचं, सरळ बरा रे. काय माणूस आहे त्या बाई? त्या बाईला म्हणतो काय समजते का स्वतःला? स्वतःला काय समजते म्हणा.
रुबाब.
माझ्या संग बोल म्हणा, माझ्या संग बोल. बोल ना, बोलतो कधी त्या बाईला बोल ना. तिला म्हणा नाद करू नको म्हणा माझा.
आवाजच निघाला भाऊ, आवाजच निघाला. मागचं तोंड आणलं, पुढचं तोंड कसं काय चालणार?
तिला म्हणा जास्त शहाणपण करू नको.
आ बाई, हा.
रुबाबमध्ये बोल ना.
लागतं ते, हा.
नाही लागत, रुबाबमध्ये बोल. घ्या ना.
बाई, हा.
बाबा तुला आकलीच्या कांदे हो, बायांच्या मारा खात्या गुळगुळू बायांच्या हो.
बरोबर आहे, कुठं कुठं सांग.
बाई सगळं काय बोला आकलीचा पत्ता आहे का?
जाऊ दे, जाऊ दे, चुकलं आम्ही दोघं त्याच्या बापावर येत बसा.
हा भाऊ जरा गु खाण्याच्या तोंडात थूक या दोघांच्या, त्यांच्या दोघांच्या लगेच
तू खाऊ तू.
गुळ गुळ बाई जाऊ द्या.
बोला.
माग माग इकडे बघ चिटकू लगेच.
सांग येडे म्हणून दोघं.
हा माग सरक. हा बाई जाऊ द्या.
हा
तिला म्हणा येडे म्हणा दोघं जणी. तिला म्हणा दोघं येडे, काय म्हणा धरला का म्हणा. बोल ना, बोलतो कधी? बोल ना पडदेशी, बोल ना. येडे म्हणा त्या बायला, म्हणा येडे म्हणा दोघं जण, काय म्हणा घेऊ नका म्हणा. बोल ना, बोलतो कधी? बोलतो तू, बोलतच नाही राव. बोल ना पडदेशी. त्या बाई आपली चव जाईल. पटापटा बोल.
मला पुढचं पाचच्या पुढचं म्हणून घेतो.
तिला म्हणा ये दोघं, ये दोघं येडे म्हण.
बाई, काय
हा, पाठीशी बोलायचं, पाठीशी
हा
बोल. बोल ना, बोलतो कधी तू? बोलत नाही राहतो बाई संग. ती बाई बघते इथे रागाने बाई ना. पटापटा बोल. तिला म्हणा येडे म्हणा, काय म्हणा देऊ नको म्हणा. सांग तिला.
दादा, नको हसू, नको हसू.
हे आमच्या मित्र आहे मित्र. हा तर जाऊ दे येडे, यांच्या कुठं नाद लागा त्या बाया
काय नाद लागत आहे?
हा, याच्या नादी लाग बाई, याच्या नादी लाग.
नाद या असं बोललो बाई. यांच्या तोंडात काही म्हणजे यांच्या पोटामध्ये शनिवार आहे तर काही बाई आहे की नाही?
हा
बाया माणसं काय बोला आकली बोला वा! पुढे या. अशी येडे
काय उलटी येईल काय?
उलटे नाही, यांच्या एक पुलावर होते त्या टायमाला. बाई जाऊ द्या, मी त्या गावातला शहाणा सुरता कार्य कार्यकर्ता नाही नाही कार्यकर्ता म्हणून मी शहाणा आहे बाई.
कार्य कार्य मला लय आवडतात.
बाई लय पिसाळलेलं बरं का हा.
असं बोला ना गारो जाऊ बाई म्हणजे
बरोबर आहे, असं बोलायला लागतं म्हणून बाई व्यवस्थित बोलली.
हा बाई.
बाई तुला अक्कल नाही पण तू बोल.
आणि आमचं म्हणजे
फाटन फाटन आहे.
बाई मी मी तुमचे नवरे. अरे तसं नाही, आम्ही आडनाव आमचं नन नवरे.
नवरे होय.
बाई बाई तुम्हाला असं वाटलं का?
आमचं पण आडनाव आहे. आमचं आडनाव हा
तुम्हाला असं वाटलं का मी तुमच्या नवरे? असं कदापि वाटून ठेवू नका.
नाही नाही
आमचं आडनाव नन नवरे म्हणजे मी तुमचा नवरे.
बाई आता लय झालं बरं का तुझं, आता लय झालं.
अहो तुमचं
तिघ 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 तिघाला मारते म्हणजे काय?
तू आणणार आहे बाई, तू आणणार आहे. ए, तू आता टच कर बघ. हा, एकटा झाला तुला. ए, उभा राह. मी घाबरतो काय?
जाय.
तू पिऊच नको.
आपण काय घाबरतो काय?
हा
अरे आहे ना, तू पटकन टच कर आता.
तू हानीत राय, आमच्या सारखे वाया नाही तो.
तुम्ही आहे ना? हा
हा, त्याला असं काय हाताने आणावं लागत काय?
नाही नाही, काठी चांगलं झाड.
बाई
तू पटकन टच कर आता.
अरे ऋषी जाऊ दे का. ए बाई आता तुला झालं बरं का, आता लय झालं. तू तशी ऐकणार नाही. मी दादाला बोलतो आमच्या, मग तुझा कार्यक्रम. दादा
काल बोलवलं, काल बोलवलं?
समोरची समोरची गल्ली झाडली झाडलं ना
सगळे गाडून आलो मी. तू मला मारत होते म्हणून मी इथपर्यंत आलो.
जुनी साडी आणलं तो आणलं म्हणजे काय?
तू मला आणलं, तू मला तू माझ्या आणलं म्हणजे काय? मित्र तिकडनं आणलं.
हा मग ना.
आणला
दादा कसा आहे? दादा कसा आहे? तब्येत पाय, तब्येत पाय बाई. हा, बिल्डर बिल्डर बाई, सिक्स आहे तो, सिक्स सिक्स आहे बाई त्याच्याकडं.
आणलं
तू म्हणतो मान टच कर.
एका रट्ट्यात मुतून देशील.
मुतून
बाई इथला पीक आहे का?
ये मग कुठला आहे तू त्यांना आणलं?
आणले.
तू फक्त मला टच कर आता.
अरे जाऊ दे.
जाऊ दे म्हणजे जाऊ दे म्हणजे. अय, आम्ही घाबरत नाही आता. जाय
तुझी कोला थोडी
हो.
हा?
टच कर म्हणते टच.
ए, ए, ए.
अय, कोण तिकडे? दादा आहे का?
हा हा हा
आहे का?
ती बाई कुठे?
बाई कुठे आहे म्हणजे?
तिने मला आणलं म्हणजे.
दादा, दादा तू आहे ना? हा तू आहे बाई. थांब थांब. तब्येत तब्येत. ए, ए, तू फक्त टच कर आता बाई. हा सोपं काम नाही तो. दादा आपण काय घाबरतो काय? नाही ना?
तुम्हाला आणलं? आणलं.
चल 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 तू काय
मी आहे.
आहे ना मी?
या आहे. अजून जिवंत आहे.
मला आणलं? चला पण हात मार, टच कर.
बाई तुम्ही एक एक माणूस भेट करायला लागले.
बाई, गावचा पैलवान आहे तो पैलवान. तब्येत कशी आहे बाई? सरक सरक, टाईट टाईट टाईट. छाती करू, छाती करू. बाय बाई, बाई, तो तुम्हाला काय वाईट बोल लागलं ना, जाऊ दे बाई, तुम्हाला काय वाईट बोललं नाही. तो काय म्हणला, तुम्ही जी गवळण गायली ही गवळण आम्हाला पटली नाही सांगितलं. तर बाई तुम्ही एकटेच आहे का?
हा, काय म्हणले?
तुम्ही एकटे आहे का?
तीन पोरी मला तीन.
तुम्हाला तीन मुली आहे? हो. तुम्हाला तीन मुली आहे का? तर बाई एक काम करा, एक आहे ना, एक काम करा, तुमच्या मुलाला बोलून घ्या, आमच्याकडे नवरदेव.
हा, मला एक मुलगी आहे. हा हा, असं ना.
सुंदर गवळण म्हणा एखादी.